नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 16 जून 2024 रविवार आणि रविवार निमित्त बरेचसे पाहुणे आपल्याकडे महाराष्ट्रभरातून येत असतात. आज जळगाव पाचोरे ना?
जळगाव पाचोरा.
पाचोरेवरनं आपल्याकडे केळी उत्पादक शेतकरी आहे, लिंबू, केळी, संत्र्याचे जे डॉन माणसे या क्षेत्रातले, हे आपल्या पेरूच्या बागेच्या व्हिजिटसाठी आले होते.
इलाज नाही त्याला, काहीतरी करावं लागेल.
कालपासून त्यांचा फोन येत होता, त्यांनी सांगितलं होतं.
काय करतोस माझं?
हा आपला मोठा पेरूचा बाग जो आहे याचं नियोजनाचं पण तुम्हाला सांगायचं होतं, कारण की बऱ्याच दिवसाचं याचं नियोजनाचं पण सांगितलं नव्हतं.
लावा मग.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ते पण तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्या शेतकऱ्यांचे जे खूप हुशार आहेत त्यांचे काही आपल्याला अनुभव ऐकायचे आहेत. आणि आज एक आम्ही बेसल डोस पण पेरूला टाकतोय, तर बेसल डोस कोणता टाकतोय, त्याचे काय फायदे ते पण सांगणार आहे. आताची जी स्टेज आहे, आता ही फ्रुटिंगची स्टेज साधारणतः आहे बघा. ही आपले खालचा जो पेरूचा बाग आहे तो मोठा आपला बघा, ह्या अशा याच्यात आहे. साधारणतः एक 15 दिवस ते एक महिन्याभराच्या अंतरात आपण याचं फोमिंग करणार आहे. पण फोमिंगच्या अगोदर झाडाला कोणतं खत महत्त्वाचं आहे, आपण बऱ्यापैकी सेंद्रिय खतांवरती आपलं काम चालू असतं, पण कधी कधी आपल्याला थोडंसं रासायनिक खताकडेही जावं लागतं. आणि आज आम्ही एक बेसल डोस घेतोय. तर भाऊ आता हे जे आहेत बघा, भाऊ सांगा, हे यांना शासन मान्य पुरस्कार पण मिळालेले आहेत आणि बऱ्यापैकी शेतीतले तज्ज्ञ आहे. आज आपण जो डोस घेतोय त्याच्याबद्दल ते सांगतील. भाऊ तुमचं पहिले नाव सांगा.
माझं नाव मयूर अरुण वाघ. माझं गाव आहे राणीचे बांबरूड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव इथून आलेलो आहे. तर पेरूची बाग बघून अतिशय आनंद होत आहे. छान प्रकारे नियोजन आहे सरांचं. तर
हा ते हां बेसल डोसचा आजचा आपला
ते सरांचं आज बेसल डोसचं नियोजन चाललं आहे. तर ते दोघं झाडांच्या साधारण 2 फूट लांब गड्डा करून ते दोघं साधारण 9-24-24 आणि 12, हो, 12-32-16 हे दोघं
महाधनचं 9-24-24 आणि 12-32 हे दोन्ही पण आपण मिक्स केले.
मिक्स करून
हे बघा, आता हा पूर्ण 9-24-24 याच्यामध्ये बऱ्यापैकी मायक्रोन्यूट्रन्स आणि 12-32-16 असा हा दोन्हीचा डोस जो आहे साधारणतः 200 ग्रामचा.
त्यांनी मोजून मापून 200 ग्रॅम प्रति झाडाप्रमाणे नियोजन करून हे लेबर लावून योग्य पद्धतीने खत गड्डा करून बुजत आहेत, माती आड करत आहेत.
भाऊ आता या खताचं महत्त्व तुम्ही सांगा, आता तुम्ही याच्यातले आहेच आहे म्हणजे शेतकऱ्यांना.
आणि तर हे खत म्हणजे त्यांनी आता फ्लावरिंग स्टेज नंतर आता फळाची साईज वाढण्यासाठी त्यांनी 12-32-16 व आपलं 9-24-24 झाडाला फेरस, झिंक, कॅल्शियम, सल्फरची डिफिशियन्सी येऊ नये यासाठी त्यांनी ही ग्रेड घेतलेली आहे आणि दोघांचं मिश्रण करून झाडाला मोजून मापून 200 ग्रॅम प्रति झाड हे देत आहेत रासायनिक खत.
9-24-24 200 ग्राम आपण
अतिशय छान प्रकारे बाग आहे, बघण्यासारखं आहे. आम्ही इतक्या साधारण 270 किलोमीटर अंतर गाठून इत्या नाशिक विभागामध्ये आलो, त्यांची बाग बघण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही पण शेतकरी अवश्य भेट द्या.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, हे जे आहेत त्यांनी मला दाखवले व्हिडिओ वगैरे. भाऊ, तुमचं नाव काय? ते स्वतः शिक्षक आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक ललित राजेंद्र वाघ. आम्ही केळी उत्पादक, सगळे केळी उत्पादक, मोसंबी, निंबू फळबागेमधून सरांच्या गायदानी सरांचे व्हिडिओ बघितले यूट्यूबला, त्यातून प्रेरित झालो आणि पेरू लावायचाच या दृष्टीने आज सरांना आम्ही रविवारी इथे येऊन गाठलं.
बरोबर. म्हणजे तुमच्या सगळ्यांचे तसे धन्यवाद. आता फक्त खत जे आहे, मी जो डोस जो टाकतोय तो कसा टाकतोय तर ते एकदा मी फक्त तुम्हाला दाखवतो. तर जे आता जे मिश्रण जे केलंय, आता आम्ही दोघांचं दोन्ही यांचं मिश्रण जे केलंय ते मोजून घेतलं. तिकडे आपला हा काटा आहे बघा, याच्यावरती मोजून आपण हे सगळं ठेवून प्रत्येक झाडाला साधारणतः 200 ग्राम हे केलंय. म्हणजे मी बघितलं एका मुठीमध्ये साधारणतः जे आहे 50 ग्रामपर्यंत, 50 ते 75 ग्रामपर्यंत बसतं बरोबर. आणि त्याच्यानुसार हे जे खड्डे केलेत बघा, हे जे दिसतंय या खड्ड्याच्या तिथं आता हा इथं खड्डा आहे या बाजूला, म्हणजे ड्रिपच्या खाली जे खड्डे केलेले आहेत आपण या खड्ड्यांच्या जे टाकले पुढे या बाजूला टाकले बाकी या साईडला या बरं इकडे
इथं बाकी.
आता बघा इथं जिथं जिथं आहेत झाडांच्या बाजूला बघा इथं आता याच्यावरती आपण माती टाकून देणार आहोत. आणि मग ड्रीप खाली बरोबर गेल्यानंतर साधारणतः ही 9-24-24 साधारणतः 1-2 दिवसात लगेच झाडांना अपटेक होऊन जातात. आणि 12-32-16 साधारणतः एक आठवडाभर लागतो. पण ह्या स्टेजला सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण काही ड्रीप नाही खतं थोडेफार देत असतो, बऱ्यापैकी सेंद्रियवरती आपलं काम चालतं. पण काही स्टेजला थोडेसं झाडा स्ट्रेस कंडिशनमध्ये असल्यामुळे काही काही जे काही डिफिशियन्सी असतील त्या सगळ्या डिफिशियन्सी, कारण की मागच्या वेळेस पानदेठांचं परीक्षण मी केलं होतं, म्हणजे कुठे कोणतं डिफिशियन्सी काय, तर त्या सगळ्या डिफिशियन्सी आपल्याला प्रत्येक वेळी परीक्षण करण्यापेक्षा हे टाकून द्यायचं, जे जे झाडाला कमतरता असेल ते झाडांना मिळून जातील. तर असं सगळं काम चालू आहे. मोठ्या बागेचं नियोजन, छोट्या बागेचं मी तुम्हाला आता सांगितलं होतं, भर देऊन आता त्या बागेचं सगळं जे काही नियोजन ते चालू आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. सगळ्यांनी काळजी घ्या. अजून काही तुम्हाला सुचवायचं असेल तर नक्की तुम्ही सुचवू शकता. मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगत असतो का मी काही हुशार नाही आहे, हे सगळे मोठे तज्ज्ञ लोक शेतकरी आपल्यासोबत आहे आणि सगळे मिळून आपण जे शेतकऱ्यांना भरभराटी होईल ते सगळे आपले कामं चालू आहेत, त्याच्यात माझी छोटीशी भर. धन्यवाद, काळजी घ्या.